नमस्कार मंडळी, मी धनराज गाडी, कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर मंडळी, आता मॅचिंचे दिवस चालू आहोत, म्हणजे आमच्या आता मॅची चालू होणार आहोत 2 फेब्रुवारीपासून 4 फेब्रुवारी लागत. तर आता बाकीची तयारी चालू आहे, म्हणजे ग्राउंड बिऊंड करून झाला, म्हणजे कोपऱ्यान तू ना, त्याच्यामुळे रान बिन असताना आता भाजा उभे करून झाली हा. तर आता मैदान पण झाला, पण बारीक सारीक असा कामा म्हणजे षटकारची बॉर्डर बिर्डर मारूची आणि मेन पॅव्हेलियन ह्या करूचा आणि काय काय बारीक सारीक असताला. तर आता मी सड्यार जातोय, तर तुमका दाखवतोय मॅचींची तयारी काय काय करतात ती. आणि जमला तर आता ट्रॉफी पण दाखवीन तुमका, आणि एका जागी हाणून ठेवलेले आहोत, नाही तर फोटो टाकीन. तर चला तर मग आता जाऊया आपण सड्यार जाऊया. सड्यार आमच्या सड्यार मॅचेस असतात देवळाकडे. आणि मेनचा सांगूचा राहुला तर नाव नोंदणीची तारीख 31 तारीख हा, म्हणजे आता 21 जानेवारी. तर नाव खाली मी ह्या देईन, नंबर देईन, तर त्याच्यावर फोन लावून सांगा, मग नाव देऊन ठेवा. तर चला मग जाऊया आता सड्यार. तर म्हणजे त्या आता काठी लावले आहेत ना थंय, म्हणजे ढोरा जाऊनसाठी लावलेले होते. तर थंय मैदान असतला. आणि ह्या बघा, थंय पिच असतला आणि ह्या सगळा समोर तो पिच दाखवतोय. आणि ह्यासाठी बचत गटात आणि दुकान बिकान असता, म्हणजे खाऊक बीक करतात काय काय. तर म्हणजे ह्या बघा, म्हणजे अजून सारू बिरूचा आहे, लय काम करूचे आहेत अजून. ह्या बघा, रोलरने शाप जाम करून टाकला होता का, अजून चांगला कडक होचा. असा ग्राउंड असताला तो गडग्याचा मारूचा असा, यासाठी असा. अजून कोण इले नाही होत, तावस मी व्हिडिओ करताय. यासाठी नसतला वाटता, यासाठी ह्या असो षटकार असतलो. पण समोर मारूक मस्त आहे एकदम. तर मंडळी हे बघा, असे धोंडे लावला, असे असे गोल जाऊन असे त्या पोलाच्या अशी लाईन लाईन अशी ग्राउंडचा. तर मंडळी हे बघा, तयारी चालू आहे. हय पॅव्हेलियन बांधणार आहो. आणि आता मैदान आता सारूचा त्या बघा तर.
तर मंडळी, सारूच्या आधी ना बघा पाणी जरा मारून घेता, म्हणजे बरा लेवल काय येत सारवलेला. आणि बघा निम्म्या छानच उरला. आणि मग नंतर आणलेलं आहे बघा, मळतात पायान. तर मंडळी, आज ग्राउंडचे असे गोल सिक्सरची बाउंड्री लावला आणि ते पेव्हिलियन बांधूचा ना थंय खुटे मारल्यानी आणि बाकी ह्याचा सारवल्यानी पण मैदान. आता दोन तीन वेळा अजून एकदा सारवणार. तर व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नाव नोंदणीची तारीख उद्या 31 तारीख लागत हा, तर नक्कीच आधी सांगून कॉल करून फोन करून सांगा. तर चला तर मग.